नमस्कार मंडळी, Sixth Sense Info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे नाकावरनं, म्हणजे नाकाच्या आकारावरनं किंवा नाक कसं आहे त्याच्यावरून माणसाचा स्वभाव कळतो किंवा माणसाची पर्सनॅलिटी कळते आणि त्या व्यक्तीचं भाग्य काय आहे किंवा नशीब काय आहे हे सुद्धा मित्रांनो नाकाच्या आकारावरून कळतं. तुम्ही म्हणाले कसं काय, तर मित्रांनो आपण बघत असतो, तुम्ही एकदा चांगलं निरीक्षण जर केलं असेल, चांगला अभ्यास जर केला असेल तर तुमच्या लक्षात येईल कुठल्या आकाराच्या, कोणत्या आकाराच्या नाकाच्या महिला ज्या भाग्यवान असतात किंवा कशा आकाराच्या महिलांना कष्ट करायला लागतात. तर आज मी तुम्हाला सांगणार मित्रांनो, ज्या नाकाचा असा हा प्रकार आहे का त्यामुळे महिलांना किंवा पुरुषांना असेल, म्हणजे जर अशा प्रकारचं नाक असेल तर त्यांना कष्ट करावे लागतात. मग असं कोणतं असं प्रकारचं नाक आहे, म्हणजे असं कोणत्या आकाराचं नाक आहे ज्यामुळे लोकांना, त्या व्यक्तीला का कष्ट करावे लागतात किंवा परिश्रम करावे लागतात, लक्षात घ्या. मग आता हे नाक कसं आहे का मित्रांनो, की परिश्रम करणाऱ्या किंवा कष्ट करणाऱ्या जे व्यक्ती असतात त्यांचं नाक जे असतं, लक्षात घ्या का त्याच्यामध्ये नाकावर खड्डा असतो. सगळ्यात पहिलं निशाणी लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, किती लोक तुम्ही बघितले असे समाजात एक निरीक्षण करा, ज्या व्यक्तीच्या नाकावर खड्डा असतो ना मित्रांनो, मधोमध असेल किंवा कुठेही खड्डा असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये त्याला अडचणी असतात, संकट असतात किंवा कष्ट. त्या व्यक्तीला कुठलीही गोष्ट म्हणजे यश जरी मिळवायचं असेल किंवा या क्षेत्रातली लोक यशस्वी जरी असतील तरी मित्रांनो त्यांना प्रचंड परिश्रम आणि कष्ट करावे लागतात. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, नाक जे सरळ किंवा बागदार नसणं, म्हणजे मध्येच खोल, परत मध्ये मधोमध उंच आणि परत पुढे खोल, असा म्हणजे मधोमध एखादा उंचवटा असेल आणि मागं पुढं जर समजा हे असेल खोलगट असा असेल नाक, लक्षात घ्या, एक तर सरळही नाही आणि बागदारही नाही, अशा जे लोक असतात मित्रांनो यांनासुद्धा कष्ट आणि स्ट्रगल करावे लागतात, लक्षात घ्या. तिसरं एक महत्त्वाची गोष्ट, जे नाकाचा जो डोळे आणि आपल्या जे भुवया असतात जिथं नाक सुरू होतं तिथं असलेली मोठी कैची, आपण त्याला कैची म्हणतो, मोठा खड्डा, जर ते नाक जर असं जर जिथं खोलगट भाग जर असेल दोन्ही नाका डोळ्यांच्या मध्ये नाक जिथून सुरू होतं तिथं जर मोठा खोलगट, अशा लोकांनासुद्धा स्ट्रगल, कष्ट आणि परिश्रम करावे लागतात, लक्षात घ्या मित्रांनो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या महिलांचं किंवा पुरुषांचं लक्षात घ्या नाक, जे नाकाचे दोन भोकं जे पुढचे भाग आहे, म्हणजे नाक छोटं असेल आणि जे पुढचे दोन होल आहे नाकाचे ते दिसतात. तुम्हाला सांगतो जगाच्या पाठीवर फक्त नाकाचा शेंडा दिसत नाही, फक्त दोन होल दिसतात किंवा नाक छोटं असताना मित्रांनो अशा लोकांना, मग तो किती मोठा असो नाही तर छोटा असो किंवा महिला असू द्या, ज्यांचे नाकाचे दोन जे छिद्र दिसतात मित्रांनो स्पष्ट मोठे मोठे दिसतात, अशा महिलांना त्यांना कष्ट करावे लागतात, स्ट्रगल करावे लागतात. मग ती व्यक्ती को डॉक्टर असू द्या, इंजिनियर असू द्या, नाही तर एखाद्या कला क्षेत्रातली मोठी अभिनेत्री असू द्या मित्रांनो, तुम्हाला अशा व्यक्ती आपल्याला वाटतं किती सक्सेस असल्या तरी त्यांना प्रचंड मेहनत आणि प्रचंड कष्ट आणि स्ट्रगल करूनच मोठं व्हावं लागतं मित्रांनो.
मित्रांनो, आज मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ज्या माणसांचं नाकावर खड्डा असेल किंवा नाकावर छोटासा उंचवटा असेल किंवा नाक एकदम बसका असेल किंवा नाकाच्या सुरुवातीचा भाग एकदम कैची असेल, खोलगट भाग असेल, लक्षात घ्या, आणि अशी जी व्यक्ती असते लक्षात घ्या, त्यांना परिश्रम करावे लागतात, कष्ट करावं लागतं, स्ट्रगल करावं लागतं. मित्रांनो, यावरून तुमच्या लक्षात येईल, तुम्ही बघा तुमच्या नाकाचा आकार कसा आहे किंवा अशा नाकाच्या आकारात ज्यांचे होल असतात दिसतात नाकाचे वगैरे, असे व्यक्ती कसे परिश्रम कष्ट करतात. असं म्हणता येणार नाही की लोक यशस्वी, ही सुद्धा लोक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी आहे, पण त्यांना प्रचंड कष्ट आणि स्ट्रगल करावे लागतात. आणि भाग्यवान नाक कुठल्या टाईपचा तर कसं असतं हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.